श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. स्वामी आज माऊली रूपात, लक्ष्मी रूपात तुमच्याकडे आले आहेत. आजची रात्र तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार आणणारी आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्हाला ते भाग्य प्राप्त होईल आणि नक्कीच तुम्ही हा संदेश ऐकाल अशी मी आशा करते. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी नशीब खराब नाही, त्याला नावे ठेवू नकोस. ती वेळ वाईट होती म्हणून तो काळ तू पाहिला आहे. काही कमतरता आणि काही उणीवा तुझ्या आयुष्यात होत्या, पण त्या आता पुढील काळात भरून येणार आहेत. येणारे 48 तास तुमच्यासाठी पैसा, भरभराट आणि आनंद देणारा आहे. जे कोणी माझी भक्ती अनन्य भक्तीने करतात, श्रद्धेने मला हाका मारतात, तिथे तिथे मी अनेक रूपात उपस्थित होतो. आज या क्षणाला देखील तू जर मला मनापासून हाक मारली आहे तेव्हाच मी तुझ्या पुढे लक्ष्मी रूपात आलो आहे. बाळा, आजची रात्र तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, तुम्ही ते कष्टही घेत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तू समाधानपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तू हे ऐकण्यासाठी घेतले आहे तेव्हा माझे चमत्कार तुझ्या दिशेने वळवण्यात आले आहे. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुमच्या खात्यात काही पैसे जे तुम्ही तुमच्या कर्माने कमावले आहे त्यात मी गुणाकारासहित तुम्हाला आशीर्वाद प्रदान करणार आहे. त्यात मी भरभराट देणार आहे. तुम्हाला इथून पुढे कुठलीही कमतरता आयुष्यापर्यंत भासणार नाही, कारण तुमचे जीवन परिपूर्ण करणारा हा संदेश तुम्ही ऐकत आहात. माझे दिव्य आशीर्वाद तुमचे प्रारब्ध बदलू शकते, म्हणून हा संदेश टाळू नका, शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की मागील काही काळात तुम्ही त्या नात्यांकडून खूप काही दुखावल्या गेला आहात, पण आता विचार करणे थांबवा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ज्यांनी तुम्हाला ते त्रास दिले आहेत ते खूप आता पश्चाताप करत आहेत. त्यांच्या वेदना ते कोणाकडेही व्यक्त करू शकत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. काही वेळेस लोक विंचूसारखे असतात. तुम्ही कितीही गोड वागलात तरीही ते आपला स्वभाव सोडत नाही. त्यांचा स्वभाव डंक मारणे आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावात तीळ मात्रही काहीही फरक पडत नाही. तुम्ही आहात काय आणि तुम्ही नाहीत काय तरीही त्यांना फरक पडणार नाही. तुमच्या विरोधात काही कार्य करत आहे त्यांच्यासाठी मी उभा आहे. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे हे विसरू नको. कमकुवत मनाने तू वावरू नकोस. तुझ्या मनाला घट्ट कर, कारण आता इथून पुढे तुमचे काही नाते ते तुमच्या जवळून दूर केल्या जातील, कारण त्याचा खेद तुम्ही करू नये अशी मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण ते तुमचे नाते तुमच्यासाठी तितकेच आनंददायी नाही आणि ते तुमच्यासाठी तितकेसे बरेही नाही, म्हणूनच ते तुमच्या जवळून दूर करण्यात येणार आहेत. तेव्हा विश्रांती घ्या आणि मनात निश्चिंतपणे देवाचे स्मरण करा, कारण देवाने तुमचे सर्व काही चांगले करण्याचे ठरवले आहे. स्वामी माऊली आज तुमच्या पुढे लक्ष्मी रूपात आली आहे, तेव्हा तुम्ही मनापासून स्वागत करा. तुमच्या घरी भरभराट आणि आनंद येणार आहे. तुम्ही स्वामीकडे जी काही प्रार्थना केली आहे ती स्वीकार होण्याची वेळ आता आली आहे. तुमच्या कर्माचे चांगले फळ तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ जवळ येत आहे. येणारे 48 तास तुमच्यासाठी भरभराट, सुख, संपत्ती, आनंदाने भरलेले आहेत. तुम्हाला ज्या कार्यातून समाधान, आनंद प्राप्त होतो ते कार्य निरंतर सुरू ठेवा. जर तुम्ही देवाचे ध्यान करता, देवाचे स्मरण करता तर तुमचे मन लागते, तर निरंतर ते करण्याचा अभ्यास करा. जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या जपात जपताना आनंदाची प्राप्ती होते तर वारंवार ते करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही अधिक आनंदी स्वतःला ठेवू शकाल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करेल. तुझ्या जीवनातील ते संघर्ष, दुःख कायमचे नाहीसे करेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू स्वतःचा आनंद शोध. तुझ्या प्रत्येक नात्याची मर्यादा ठेव. ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली आहे त्यांना तर कधीही विसरू नकोस, कारण ते ते आहेत ज्यांनी तुला ती मदत पुरवली आहे. त्यांना एका देवदूताप्रमाणे मान, कारण देवानेच तुम्हाला ती मदत पुरवली आहे आणि तुमच्या कठीण वेळेत तुम्हाला ते सहयोगी मिळून तुमचे कार्य पूर्ण झाले आहे. तेव्हा कठीण वेळेत साथ दिलेल्या लोकांना, व्यक्तींना, नात्यांना विसरून चालणार नाही, कारण तेच देवदूताप्रमाणे तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती मदत पुरवली आहे. तेव्हा त्यांचे आभार मानायला विसरू नका. निदान मनोमन त्यांचे आभार माना. देवाची कृपादृष्टी निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे याचे अनुभव तुला आता वारंवार येणार आहेत. तू मनापासून श्रद्धेने, भक्तीने आमची पूजा अर्चना आणि सगळं काही करत आहेस. देव प्रत्यक्षात त्याचाच आहे जो निसीम भक्ती करतो, श्रद्धा करतो, श्रद्धा ठेवतो तर अंतःकरणापासून ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक प्रयत्न कर आणि त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न कर ज्या दिशेने मी तुला पाठवू इच्छितो. तुला तुझ्या त्या गंतव्यस्थानावर पोहोचायचे आहे, तुला तुझे ते ध्येय प्राप्त करायचे आहे, तर मी तुला निरंतर सोबत आहे. ज्या वेळेस तुला कठीण काळ वाटतो त्या कठीण काळाला घाबरून चालणार नाही, कारण मनुष्य जन्मात प्रत्येकाला कठीण प्रसंग येतात, पण घाबरून चालणार नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे हे विसरू नका. पुढे चालत राहा, पूर्ण शक्तीसह एक एक पाऊल उचला आणि मनोमन ती प्रार्थना करा की हे देवा, मला तुमचे सहाय्य हवे आहे, मला तुमचे माया करणारे हात माझ्या मस्तकावर हवे आहेत, अशी प्रार्थना करा. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवता तर ही विनंती देवाला करा. देव नक्कीच स्वामी तुमची प्रार्थना ऐकून तुमच्यावर कृपादृष्टी करतील आणि तुम्हाला असलेले सर्व काही त्रास एका क्षणात देखील हरण होतील. आजची रात्र तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि शांतीची जाओ आणि तुम्हाला निश्चिंतपणे ती झोप लागो, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळो, तुमचे मन शांत हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचा आशीर्वाद त्यांना प्रत्येकाला मिळो जे आज हा संदेश ऐकत आहेत. त्यांच्या वेदना संपोत, त्यांचे दुःख क्लेश या रात्रीतून स्वामी माऊली नष्ट करोत. त्यांना आरोग्य, आनंद आणि निश्चिंत निद्रा मिळो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.